11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे सहकारी असलेले युवा नेतृत्व भालचंद्र कांबळे यांना युवा नेते सुहास बाबर यांनी मोठी ताकद देत पुढच्या वर्षी नगरसेवक म्हणून वाढदिवस साजरा करू असे म्हटल्याने Vita नगरपालिकेसाठी वैभव पाटील यांना कडवा विरोध होत असल्याचे व मोठे आव्हान उभे राहत असल्याचे दिसले. युवा नेते भालचंद्र कांबळे यांनी वाढदिवसानिमित्त शाळेतील मुलांना मदत, बॉडी बिल्डिंग स्पर्धा यासारखे अनेक उपक्रम राबवले. किंग मेकर नेतृत्व महेशदाजी कदम आणि भालचंद्र कांबळे यांची जोडी सध्या राजकीय क्षेत्रात धुमाकूळ घालत आहे. महेशदाजी कदम यांनी भालचंद्र कांबळे यांच्या पाठीशी राहत नगरपालिकेसाठी मोठे आव्हान उभे केल्याचे दिसत आहे. भालचंद्र कांबळे यांचा वाढदिवस प्रचंड उत्साहात पार पडला. अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छाही दिल्या. सुहास बाबर यांनी विटेच्या राजकीय क्षेत्रात मुसंडी मारताना भालचंद्र आणि माझ्यात दरी होती पण कटुता नव्हती असे म्हणत गळाभेट घेतली आणि नगरसेवक म्हणूनच पुढील वर्षी मंचावर येण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे Vita नगरपालिकेसाठी सुहास बाबर जोर लावणार हे स्पष्ट झाले असून ॲडव्होकेट वैभव पाटील यांना जोरदार विरोध होणार हेही दिसत आहे. भालचंद्र कांबळे हे सुरुवातीला पाटील समर्थक होते, पण त्यांनी आता आपला जुना वर्गमित्र असलेले सुहास बाबर यांची साथ धरली आणि विट्याचे राजकीय क्षेत्र ढवळून निघाले. आता सुहास बाबर यांनी त्यांना नगरसेवक करायचे असे म्हटल्याने त्यांना कुठला प्रभाग मिळणार आणि विरोधक कोण असणार याचीच मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
2025चा वाढदिवस आपण ज्यावेळेला साजरा करू त्यावेळेला निश्चितपणे भालचंद्राच्या पाठीमागे नगरसेवक भालचंद्र कांबळे लागलं पाहिजे. यासाठी तू जसा माझ्या मागे आहेस तसा हा मित्र तुझ्या पाठीमागे सगळ्या शक्तीनिशी उभा राहणार, तर कुठेही अडचण येणार नाही एवढी तुला मी ग्वाही देतो. भालचंद्राची आणि माझी चर्चा झाली. व्यासपीठावरती बरेच जण इच्छुक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मी एकटाच असा इच्छुक आहे की मी अजून एकदाही म्हणलं नाही की मी उभा राहणार आहे. सचिन भैया, मी अजून स्वतः म्हणलो नाही, माणसं म्हणतात की मी आमदार होणार. फार कमी लोकांना, बहुतेक व्यासपीठावरच्या लोकांना सगळ्यांना माहिती असेल, पण समोरच्या लोकांना किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही. पण भालचंद्र आणि मी पहिलीपासूनचे वर्गमित्र आहोत आणि पहिलीपासून दहावीपर्यंत आम्ही एका शाळेमध्ये अगदी टेक्निकलला असताना सुद्धा आम्ही दोघं टेक्निकलला बरोबर होतो. 11वीला फक्त आमची साईड बदलली, भालचंद्र कॉमर्सला गेला, मी कुलदीप नाना आम्ही सगळे सायन्सला गेलो. पण अत्यंत लहानपणापासून मी भालचंद्रा जवळून पाहिलेला आहे आणि अनेक वक्त्यांनी त्याच्या बाबतीत मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आहे. पण भालचंद्र जो मी बघितला आहे आणि भालचंद्र जो आज मी पाहतोय याच्यामध्ये विजयराव खूप जमीन आसमानचा फरक आहे. कारण मी दहावीपर्यंत भालचंद्राला बघितलंय, अतिशय शांत, संयमी, फारसं कुणाच्या नादाला न लागणं, आपलं काम भलं आणि आपण भलं असा असणारा भालचंद्र आज यशाची खूप मोठी शिखर त्या ठिकाणी पादत्राण करतोय. मी भालचंद्रला, मला कधी वाटलं नव्हतं भालचंद्र की तुझ्यामध्ये एवढा प्रचंड मोठा बदल होईल. ते संघटन कौशल्य असेल, मग आर्थिक नियोजन असेल, त्याची शेती करण्याची पद्धत असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्यावरती प्रचंड प्रभुत्व मिळवलेला आमच्या मित्राचा आज या ठिकाणी वाढदिवस होतोय. सचिन भैया, माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला काही तत्व असतात, काही वाटा वेगळ्या असतात, मतभेद नसतात, पण निश्चितपणे राजकारणामध्ये वेगवेगळी त्या ठिकाणी दिशा असते. पण भालचंद्र आणि माझ्यामध्ये प्रचंड जरी मोठी वेगळी दरी होती, दिशा होती, पण आमच्यामध्ये कटुता कधीच नव्हती. ज्या ज्या वेळेला आम्ही सगळे वर्गमित्र एकत्र येऊ त्या त्या वेळेला अगदी मित्राप्रमाणे आमच्या दोघांचं नातं कायम राहिलं होतं. कधी असं वाटलं नव्हतं की भालचंद्र आणि माझं इतक्या जवळचं नातं परत पुनर्प्रस्थापित होईल. ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला काही राजकीय वास नव्हता, राजकीय ईर्ष्या नव्हती, त्यावेळेला अतिशय जवळीक आणि आमच्या दोघांची असल्याने काही कालांतरानंतर ज्या वेळेला वाटा वेगळ्या झाल्या त्यावेळेला संजय दादा वातावरण बदललं होतं. पण गेल्या एक वर्षापासून भालचंद्र आणि खऱ्या अर्थानं माझं म्हणण्यापेक्षा भालचंद्र आणि अनिल भाऊंचं खूप त्या ठिकाणी जुळलं होतं. आणि भाऊ हयात असताना महेश दाजी असतील, भालचंद्र असेल, खूप चांगल्या पद्धतीनं त्या दोघांच्या त्या तिघांच्या मध्ये विचारांची देवाणघेवाण व्हायची आणि जी चर्चा व्हायची ती सकारात्मक गोष्टीवरती अनेकदा त्या ठिकाणी चर्चा व्हायची. आज मी भालचंद्रला एवढंच सांगणार आहे की भालचंद्र, तुमच्या पतसंस्थेच्या उद्घाटनाला मी त्या ठिकाणी आलो होतो. मला खरं आश्चर्य भालचंद्रचं कधी वाटलं, ज्या वेळेला मी वाळूजला वेजेगावला त्याची शेती बघायला गेलो, सुरुवात पर्यंत म्हणजे मी पंचायत समितीमध्ये एकदा पंचायत समितीच्या केबिनमध्ये बसलो होतो सभापतींच्या, आणि भालचंद्र तिथं आला आणि मला म्हटलं मी MREGSच्या विहिरीचा प्रस्ताव केला.
आणि तिथनं थोडंसं आमची अटॅचमेंट चालू झाली. मी भालचंद्रला राजकीय नव्हता प्रश्न, पण मी म्हणलं अरे विट्यातल्या माणसाला MRGS वेजेगाव देता येत नाही, त्याचा जॉब कार्ड नाही, त्यामुळं मला टेक्निकल अडचण आहे. पण कदाचित त्याला असं वाटतं की आयला मोदी राजकारणात अडवतो का काही कळत नाही. पण मी त्याला समजावून सांगितलं की म्हणलं माझा स्वभाव असा नाही, मी काय तुला ह्यातनं अडवत नाही, पण ही खूप मोठी टेक्निकल अडचण त्या ठिकाणी, कदाचित मी हो म्हणेन पण अधिकारी हो म्हणतील की नाही मला माहीत नाही. पण त्याच्यानंतर त्यानं स्वतः निर्णय घेऊन त्यानं ज्यामध्ये डेव्हलपमेंट केली त्या शेतीची, त्याचं कोंडगाव मी बघितलं आणि त्याचा ऊस सुद्धा परत मी जाऊन बघितलाय. इतक्या ताकदीनं अतिशय एक कसलेला शेतकरी ऊसामध्ये जेवढं उत्पन्न घेऊ शकतो तेवढं चांगलं भालचंद्र त्या ठिकाणी त्याची शेती केली. जेवण्याचा प्रसंग एकदाच आम्हाला आला त्या ठिकाणी, दोनदा नाही एकदाच, मी एकदाच आलो होतो. हा पुढचं ठरवायचं चाललंय, दुसऱ्यांदा ठरवायचं चाललंय. त्या ठरवण्याच्या बोर्डवरनं भैया बरंच राजकारण तापले. व्यासपीठावरती अनेक नेते आहेत, आमच्या आटपाडीचे मार्केट कमिटीचे सभापती या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे अण्णा उपस्थित आहेत, चेअरमन साहेब आहेत, बापू आहेत, वकिलांचा त्या ठिकाणी भरणा आहे. मी ज्यावेळेला ॲडमिशन घेतलं लॉला त्यावेळेला भालचंद्र भैयाने घेतलं की नाही मला माहीत नाही, पण 2 वर्ष झाल्यानंतर आम्हाला दोघांना पण समजले की आम्ही दोघांनी लॉला ॲडमिशन घेतलं. आणि भैया आम्ही ॲडमिशन घेतलं त्यावेळेला कोरोनाचा काळ होता, ऑनलाईन चालू होतं त्यावेळेला, त्यात खूप आनंद होता आम्हाला दोघांना आणि असं वाटलं की त्यातच संपते काय, पण ऑनलाईन ज्यावेळेला बंद झालं, हां 1.5 वर्ष केलं फक्त. आणि 1.5 वर्ष राहिल्यानंतर आमचं ऑनलाईन बंद झाल्यानंतर आम्ही दोघांनी एकमेकाला फोन केला की आता पुढं काय करायचं. आता त्यावेळेला झालं होतं असं की सगळ्या तालुक्यात न्यायला झाले होते की मी लॉला घेतले सगळ्यांनी ॲडमिशन, त्यामुळे कंप्लीट नाही केलं तर अब्रू जाणार, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी ते लॉ कंप्लीट करावं लागलं. आणि वय भालचंद्र कमी सांगितलं का काय तुझं पाहिजे? हा त्यांनी 39 म्हणले, 39 म्हणलं कोणतरी वय तुझा. महेश दाजींना बहुतेक भालचंद्र वय कमी सांगितले, हा ॲडमिशन घेतानाच वय सांगितलं असेल ना. वयाच्या 42व्या वर्षी वकील साहेब आम्ही त्या ठिकाणी लॉची डिग्री पूर्ण केली. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की महेश दाजीनं आणि सगळ्यांनी भाषणामध्ये सांगितलं, एखाद्या गोष्टीच्या पाठीमागे जर भालचंद्र लागला तर तो चिकाटीनं त्या ठिकाणी लागतो, दिलेल्या सगळ्या जबाबदारी त्या ठिकाणी पूर्ण करतो. मला तुम्हाला एवढंच या ठिकाणी आश्वासित करायचं आहे, अनेक राजकीय नेते मंडळी येतात, अनेक नवीन तयार होतात, अनेक नगरसेवक पदावरती तयार होतात, अनेक नवीन युवा नेते त्या ठिकाणी तयार होतात. पण भालचंद्र हा असा माणूस आहे की तुम्हाला एकत्र करत असताना, तुमचं संघटन करत असताना तुमचं कुठेही नुकसान होऊ नये, त्या मुलांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झाला पाहिजे, त्यांचा फायदा झाला पाहिजे, हे एकमेव बघण्यासाठी भालचंद्र कायम त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. कधीही चुकीचा वापर, फक्त राजकारणासाठी वापर करायचा आहे, मारामारी वापर करायचा आहे, चुकीचे चिकन न्यायचं आहे, या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त राहून जे संघटन करायचं आहे ते संघटन समाजासाठी उपयोगी पडलं पाहिजे. ते संघटन ज्या मुलांचं एकत्र केले त्या सगळ्या मुलांच्या आयुष्यामध्ये चांगला परिणाम झाला पाहिजे, यासाठी भालचंद्र आज तागायत प्रयत्न करणं गेलाय. मी दोन वैशिष्ट्य त्याचं सांगणार आहे फक्त. भैया, तो एखाद्याला मित्र केला तर त्या मित्राच्या सगळ्या अडचणीच्या काळामध्ये तो त्याच्या पाठीमागे उभा राहतो. तुम्ही आता अमरनं त्याच्या भाषणामध्ये त्याचं मत सांगितलं असेल, दाजीनं विचारून सांगितलं असेल, तुम्ही म्हणला की काय ठरलंय, तर ते अराजकीय ठरलंय की समाजामध्ये ज्या ज्या वेळेला अडचण असेल त्या सगळ्या माध्यमातून एकत्रितपणे काम करायचं हे तुमचं ठरलं असेल, पण माझं त्याचं काय तर ठरलंय, त्याचं माझं निश्चितपणे ठरलंय. आणि मी तुम्हाला एवढ्यासाठीच म्हटलं की तो प्रत्येक अडचणीत आलेल्या मित्राच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतो. आज त्यालाही जाणीव आहे की त्याचा मित्र आज कुठल्या ना कुठल्या संकटात आहे, कुटुंबावरती माझ्या संकट आलं होतं, त्या संकटात ठामपणे मागं उभं राहण्याचा त्याने निर्णय केलाय आणि तेवढंच आमच्या दोघांचं ठरलंय. मी यापेक्षा पुढे राजकीय भाषण काय बोलणार नाही, पण निश्चितपणे ज्या पद्धतीनं कर्ण असू द्या किंवा अर्जुनाने जी भूमिका महाभारतामध्ये पार पाडली, ती भूमिका पार पाडण्याची जबाबदारी भालचंद्र आणि महेशदाजींनी निश्चितपणे घेतली. मी तुम्हाला एवढंच सांगतो, ज्या ज्या लोकांची मैत्री भालचंद्र बरोबर आहे, भालचंद्र समोर उपस्थित असलेला सगळा जनसमुदाय हा तुझ्यावरती निस्सीम प्रेम करणार आहे. आपली नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी वाढत असते. ज्या वेळेला एका हाकेवरती एवढी सगळी मंडळी आपल्यासाठी येत असतात, त्यावेळेला ह्या सगळ्यांच्या पुढं ज्या ज्या वेळेला प्रसंग येईल, ज्या ज्या वेळेला अडचण येईल, त्या सगळ्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे. निश्चितपणे तुझं नेतृत्व फुललं पाहिजे, तुला यश मिळालं पाहिजे. मगाशी मनोगतामध्ये सांगितलं की 2024चा वाढदिवस पुढचा करताना, आता 24चा नाही झाले, 2025चा वाढदिवस आपण ज्यावेळेला साजरा करू त्यावेळेला निश्चितपणे भालचंद्राच्या पाठीमागं नगरसेवक भालचंद्र कांबळे लागलं पाहिजे. यासाठी तू जसा माझ्या मागं आहेस तसा हा मित्र तुझ्या पाठीमागं सगळ्या शक्तीने उभा राहणार, तर कुठेही अडचण येणार नाही एवढी तुला मी ग्वाही देतो. मी तुमचा वेळ जास्त घेणार नाही, कारण दोन गोष्टींची धर्मेश भाई अडचण झाली. एक माईक मला माहीत नाही मागा आवाज येतोय का नाही, कारण इथं तर आम्हाला काहीच आवाज येत नाही, तर जो माणूस बोलतोय मागे येतोय का तरी आवाज, मग अडचण आहे. त्यामुळे आम्हाला समजा की काय आम्ही एकटंच उपयोग आहे काय, पुढनं काय प्रतिसाद येत नाही असं व्हायला नको. आणि दुसरी अडचण अशी झाली की नेमका संकष्टी दिवशी वाढदिवस आला, संकष्टी दिवशी वाढदिवस आला. त्यामुळं झालं असं की शक्यतो वाढदिवसाला जे जेवण असतं, मी आता नाव घेणार नाही कारण माझी संकष्टी कायम असते. आज नेमकं शाकाहारीवरती आपल्याला भालचंद्राचा वाढदिवस करायला लागतोय. भालचंद्र समोर बसलेली शाकाहारी असून सुद्धा जेवायला आले म्हणजे तुझ्यात खरं प्रेम आहे. मांसाहारी जेवणाला खूप माणसं झाली, पण जीवाभावाची माणसं समोर सगळी बसलेली आहे. या सगळ्यांसाठी आपल्याला एकत्रितपणे काम करावं लागेल. अराजकीय सांगतो भैया, राजकारण हे तेवढ्यापुरतं असतं, कुणाला बांधील नाही. 15 दिवसाचं राजकारण संपलं की त्याच्यानंतर तुमच्या आमचे सगळ्यांचे संबंध चांगले राहिले पाहिजे. ही नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्या व्यासपीठाच्या मंडळींनी पाळावी. या समोर बसलेल्या सगळ्या माणसांसाठी भालचंद्र आपण ठामपणे एकत्रितपणे काम केलं पाहिजे. तुझ्या पाठीमागं तुझा भाऊ म्हणून तुझ्याबरोबर इथून पुढे न हया तुझ्या आयुष्यात तुला साथ देण्याची जबाबदारी माझी राहील, त्यात कुठेही अडचण येणार नाही. तुला ईश्वर दीर्घायुष्य द्यावं, जे आयुष्य देईल ते तुला सुदृढ चांगल्या आरोग्याचं द्यावं, भरभराटीच द्यावं, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो. अनिल भाऊंच्या कुटुंबियाच्या वतीनं तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.